आपण पाहता JANSHAKTI NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. बोरगाव येथे नगरपंचायतकडून शिलाई मशीनचं वाटप, युवा नेते उत्तम पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजन. बोरगाव येथे SC ST महिलांच्यासाठी त्यांना घरबसल्या उदरनिर्वाह चालावा यासाठी युवा नेते उत्तम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपंचायतकडून शिलाई मशीन व वैद्यकीय सेवा किट वाटप करण्यात आले. युवा नेते उत्तम पाटील यांच्या 47व्या वाढदिवसाचं औचित्य साधून नगराध्यक्ष पिंटू कांबळे व उपनगराध्यक्षा सौ भारती वसवाडे, स्थायी समिती अध्यक्ष प्रदीप माळी सह सर्व नगरसेवकांच्या उपस्थितीत महिलांना शिलाई मशीनचं वाटप करण्यात आलं. एकूण 31 शिलाई मशीन तर 3 वैद्यकीय सेवा किट वाटप करण्यात आले. यावेळी नगरसेविका शोभा हावले, प्रदीप माळी यांनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी नगराध्यक्ष पिंटू कांबळे, उपनगराध्यक्षा सौ भारती वसवाडे, स्थायी समितीचे अध्यक्ष प्रदीप माळी, नगरसेवक तुळशीदास वसवाडे, दिगंबर कांबळे, जावेद मकानदार, सौ गिरिजा वाटारे, संगीता शिंगे, अमर शिंगे, तानाजी गोसावी, इंद्रजित पवार, दिलीप गोसावी, लक्ष्मण वडर, सुभाष महाजन, अधिकारी राहुल गुडगेनावर, पोपट कुरळे, संदीप वायंगडे, विजय चौगुले, जयपाल नेचे. JANSHAKTI NEWS 18 साठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
ಪಾಟೀಲ್ ಅವರಿಗೆ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ಶುಭಾಶಯಗಳನ್ನು ಕೋರ್ತೇನೆ. ಅವರ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ನಿಮಿತ್ತ ಇಂದು SFC ಫಂಡ್ನಲ್ಲಿ ನಾವು ಮಹಿಳೆಯರಿಗಾಗಿ ಶಿಲಾಯಿ ಮಷೀನನ್ನು ವಿತರಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಟೋಟಲ್ 31 ಮಷಿನ್ಗಳ ಸಲುವಾಗಿ ಮಹಿಳೆಯರ ಆಯ್ಕೆ ಮಾಡಲಾಗಿದೆ. ಈ ಮಹಿಳೆಯರ ಆಯ್ಕೆ ಮಾಡುವಾಗ ನಾವು ಯಾವುದೇ ಜಾತಿ, ಇದು SC ಸಲುವಾಗಿ ಫಂಡ್ ಇತ್ತು, ಯಾವುದೇ ಇದರಲ್ಲಿ ಪಕ್ಷಪಾತ ಮಾಡದೆ, ಆ ಪಕ್ಷ ಈ ಪಕ್ಷ ಅನ್ನದೇ ನಿಷ್ಪಕ್ಷವಾಗಿ ಎಲ್ಲರನ್ನೂ ಯಾರಿಗೆ ಯೋಗ್ಯವಾದ ಬೆನಿಫಿಷರಿಗಳನ್ನು ಆಯ್ಕೆ ಮಾಡಿ ಅವರಿಗೆ ಮಷಿನ್ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಇದರಿಂದ ಅವರಿಗೆ ಜೀವನದ ಒಂದು ಉದರ ನಿರ್ವಾಹಕ್ಕೆ ಭಾಳ ಹೆಲ್ಪ್ ಆಗ್ತೈತಿ. ಅದಕ್ಕೆ ಎಲ್ಲ ಮಹಿಳೆಯರಿಗೆ ನಾವು ಒಂದೇ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೇನೆ, ಇದು ಮಷೀನ್ ಓದಲ್ಕೋ ಹಂಗೆ ಇಡುಲ್ದ ಅದನ್ನ ಯೋಗ್ಯ ಥರ ನೀವೆಲ್ಲರೂ ನೀವು ಆತ್ಮನಿರ್ಭರ ಆಗಬೇಕಾದ್ರೆ ಇಂಥ ಸಣ್ಣ ಸಣ್ಣ ಕೆಲಸಗಳನ್ನು ಮಾಡಿ ನೀವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಆತ್ಮನಿರ್ಭರ ಆಗ್ರಿ ಅಂತ ಶುಭೇಚ್ಛೆಗಳನ್ನು ಕೋರ್ತೇನೆ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ನಮ್ಮ ಪಟ್ಟಣ ಪಂಚಾಯಿತಿಯ ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರ ವತಿಯಿಂದ ಉತ್ತಮಣ್ಣ ಪಾಟೀಲ್ ಅವರಿಗೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಅವರ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಶುಭ ಕೋರುತ್ತಾ, ಇದೇ ಪ್ರಕಾರ ಅವರ ಒಂದು ಮಾರ್ಗದರ್ಶನದಲ್ಲಿ ಊರಲ್ಲಿ ಸತ್ಕಾರ್ಯಗಳು ನಡೀತಾ ಇರಲಿ, ಊರಿನ ಸರ್ವಾಂಗೀಣ ವಿಕಾಸ ಆಗಲಿ ಅಂತ ದೇವರಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ ನನ್ನ ಒಂದೆರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಮುಗಿಸ್ತೇನೆ.
स्वर्गीय श्री रावसाहेबदादा पाटील, अभिनंदन पाटील आणि आमचे सहकाररत्न व निपाणी भागचे युवा नेतृत्व उत्तमअण्णा पाटील यांचा आज वाढदिवस, त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तसेच पट्टण पंचायती बोरगाव 2023-24 SFC निधी या 24/10 SC महिलासाठी शिलाई मशीन, यामध्ये 20 महिला लाभार्थी आहेत आणि 2022-23 11 महिलासाठी टोटल 31 मशीनचा आम्ही आज इथं शिलाई मशीनचा आज इथं वाटप करत आहे. आणि पुढील काळात 24-25चा आणि अजून एक 20 लोकांची लाभार्थी यादी तयार आहे. त्याप्रमाणे सर्वांनी बोरगावचा विकास हाच आमच्या मनात पट्टण पंचायतीचा धरून आणि उत्तमानाच्या सहकार्यानं आजपर्यंत आम्ही हे काम करत आलो आहे. असंच ह्यापुढे निधी शिलाई मशीन राहून दे, थ्री व्हीलर राहून दे, रस्ता गटार का अशी ती सर्व कामे आम्ही ह्याच्यावर करत आहे. आणि तसंच असंच ह्या गाववाल्यांचं सगळ्यांचं आम्हाला सहकार्य लाभून दे हेच त्या. आणि परत उत्तमानाच्या 47 वाढदिवसानिमित्त ग्रामपंचायत आमचे नगरसेवक व सगळं पंचायती स्टॉप करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन मी इथं थांबतो.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI NEWS 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.